धावत्या लोकलमधून नारळ फेकल्याने एका तरुणाच्या डोक्याला मार लागून तो गंभीर जखमी झाला आहे. त्याला सध्या मुंबईच्या नायर रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना शनिवारी सकाळी पावणे नऊच्या दरम्यान भाईंदर नायगाव रेल्वे स्टेशनवरील भाईंदर रेल्वे खाडी ब्रिजवर घडली आहे. नायगावच्या पाणूज बेटावर राहणारा संजय दत्तराम भोईर वयवर्षे पंचवीस हा युवक घरातून शनिवारी सकाळी साडेआठच्या दरम्यान कामाला जाण्यासाठी निघाला. पाणजू हे गाव समुद्राच्या मध्यभागी आहे, त्यामुळे तेथील नागरिकांना शहरात जाण्यासाठी बोटीचा सहारा घ्यावा लागतो. मात्र आज शनिवारी हवामान खराब असल्यानं बोटी बंद होत्या. त्यामुळे संजयने मुंबईला कामावर जाण्यासाठी नायगाव भाईंदर रेल्वे स्टेशनमधील भाईंदर खाडीवरील ब्रिजवरून नायगाव स्टेशन गाठण्याचं ठरवलं. ब्रिजवरून चालत असताना चालू लोकलमधून एका प्रवाशाने निर्माल्य खाडीत फेकण्याच्या उद्देशाने नारळ फेकला आणि तोच नारळ संजयच्या डोक्यात जबरदस्त लागला. तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. ब्रिजवरील इतर प्रवाशांनी संजयला बघितल्यानंतर त्याच्या घरच्यांना बोलावलं आणि मग त्याच्या घरच्यांनी त्याला प्रथम पालिकेच्या रुग्णालयात नेलं. तेथून त्याला वसईच्या प्लॅटिनम रुग्णालयात नेण्यात आलं. त्यानंतर सायंकाळी त्याला मुंबईच्या नायर रुग्णालयात हलवण्यात आलं. संजय गोरेगावला एका खासगी कंपनीत काम करतो. बोटी बंद झाल्यावर तेथील नागरिकांना या ब्रिजवरून जीवघेणा प्रवास करावा लागतो. आतापर्यंत या गावातील किमान अशा प्रकारच्या दहा ते बारा घटना घडल्या असल्याची माहिती गावच्या सरपंच यांनी दिली आहे. संजयच्या डोक्यातून रक्तस्राव प्रचंड झाल्यानं त्याची प्रकृती चिंताजनक आहे.
अ, माझं नाव हेमांगी मच्छिंद्र भोईर, पा पाणजू गावचे सरपंच आणि आमच्या गावचे संजय दत्ताराम भोईर पंचवीस वर्षाचा मुलगा आहे. त्यांना जेव्हा ते आमच्या आज हवामान थोडंसं चेंजेस असल्यामुळे, होडी बंद असल्यामुळे ते रेल्वे ब्रिजने प्रवास करत होते चालत. तर रेल्वे ब्रिजवरनं एक कोणी निर्माल्य फेकतात तसं कोणीतरी नारळ फेकलेला आहे आणि तो सिव्हिअर त्या मुलाच्या आमच्या डोक्याला लागलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना I C यूमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
कुठल्या हॉस्पिटलमध्ये आणला आणि कुठून फेकलाय निर्माल्य?
निर्माल्य जे नायगाव ते भाईंदर हा जो ब्रिज आहे तिथून निर्माल्य फेकतात, जे आपण बायका फेकतात किंवा जे जे आपण महिला किंवा पुरुष जे निर्माल्य फेकतात. तर जेव्हा आम आमचा जो पाणजू बेट आहे ते दुर्गम बेट आहे, त्याच्यामुळे होडी बंद असल्यावर आमच्याकडे एकमेव पर्याय हाच आहे की आम्ही ट्रे रेल्वे ब्रिजनेच प्रवास करू शकतो. त्याच्यामुळे आमच्याकडे दुसरा ऑप्शन नाही. रोजीरोटीसाठी आम्हाला त्या त्या ब्रिजवरनं प्रवास करावाच लागतो. तर हे जे निर्माल्य फेकलं जातं ते बंद व्हायला पाहिजे, कारण असे आमच्या गावामध्ये दहा बारा केस झालेले आहेत जे निर्माल्य फेकून मग ते नारळ वगैरे फेकले जातात, त्याच्यामुळे डोक्याला लागून मारहाण होते आणि आमचे गा ग्रामस्थ हॉस्पिटलला ॲडमिट होत आहेत.
हा पोरग्याचं वय काय होता आणि त्याचं नाव काय आणि कुठे कामाला होता तो?
तो आमचा स संजय दत्ताराम भोईर ह्यांचं ह्यांचं वय पंचवीस आहे आणि ते गोरेगावमध्ये एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला आहेत.
ट्रेनमधून फेकला का निर्माल्य?
हो,
ते कुठे चालले होते ॲक्च्युली?
ते जॉबला चालले होते. आमची होडी बंद असल्या कारणाने ते आज ब्रिजने चालले होते.
तुमची मागणी काय आता?
हां, आमची मागणी हीच असेल की आमचं जे अतिदुर्गम बेट असल्याकारणे आम्हाला होडी हा एकमेव पर्याय आहे आणि पर्यावरणचं राखण्यासाठी म्हणजे पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी आम्हाला तिकडे चार चाकी गाडी निदान नको, पण निदान आमची सायकल किंवा मोटरसायकल येऊ शकेल आणि आमचे युवा तरुण कामाला वेळेवर जाऊ शकतील आणि सेफ जाऊ शकतील अशा प्रकारचा एक छोटा पायरस्ता पायवाट करून दिली, नायगाव टू पांजू एवढी पायवाट करून दिली तरी आम्ही प्रशासनाचे आभारी आहोत.
तुमची मागणी काय? रेल्वेला तुम्ही काय सांगणार?
मला रेल्वे प्रशासनाला कळकळीची विनंती करू मी इच्छिते की जेव्हा हे निर्माल्य टाकलं जातं तर हे निर्माल्य टाकण्याची प्रथा बंद बंद हो, होऊ शकत नाही. आपण हिंदू धर्म पाळून आहोत, पण जे रेल्वे रेल्वेवरनं जाताना प्रवासी जे रे टाकतायत त्याचा आम्हाला धक्का बसतोय, आमच्या गावकऱ्यांना धक्का बसतोय. त्याच्यामुळे माझं एक राहील की भाईंदरवरनं जेव्हा ट्रेन सुटते किंवा जेव्हा नाय नायगाववरनं भा भाईंदरसाठी जाते किंवा भाईंदरवरनं नायगावसाठी, तेव्हा एक अनाऊ अनाऊन्समेंट व्हावी की इथे निर्माल्य टाकू नये, त्याच्यामुळे जीवितहानी होत आहे आणि निर्माल्य टाकण्याचं हे जरा म्हणजे बंद झालं पाहिजे.
माझं नाव नंदकुमार महादेव पाटील, मी राजवार जातो. माझा चुलत भाचा हा सकाळी साडेआठ वाजता घरातून निघाला कामावर जाण्यासाठी.
हां
तो रेल्वे ब्रिजवरून चालत असताना समोरून गाडीतून नारळ फेकला कोणी, तो त्याच्या डोक्यावर लागला, तर तिथेच पडला.
हां
त्या त्याच्या मागून मागच्या लोकांनी आम्हाला घरी फोन करून कळवलं, तेव्हा आमची बहीण आणि आमचे भाऊजी वगैरे धावत आले आणि त्याला उचलून सरकारी दवाखान्यात घेऊन गेले. तिकडे एम एल सी केली असता त्यांनी डॉक्टरनी सांगितलं की एम एल सी चालणार नाही, रेल्वेमध्ये झालेली घटना आहे, तुम्ही रेल्वे पोलिसांकडे घ्या. पण तात्काळ आम्हाला आम्ही काही करू शकलो नाही. आम्ही फक्त आम्ही पेशंटचा जीव वाचवण्यासाठी धावपळ करत राहिलो आणि पेशंट आता प्लॅटिनम सरकारी दवाखान्यातून प्लॅटिनममध्ये आणलेला आहे आणि ते ट्रीटमेंट चालू आहे.
त्याची व्यवस्था काय, त्याची हालत कशी आहे?
हा सध्या त्याची गंभीर दिसते, कारण काय डोक्यावर खूप मारला, रक्त खूप वाया गेलेलं आहे आणि आता जिथपर्यंत एम आयचा रिपोर्ट येत नाही तिथपर्यंत त्याची ट्रीटमेंट अजून केली डॉक्टरांनी चालू केलेली नाही.